Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, 9822326844.
तर साहेबांनी ती बातमी वाचली आणि तुमच्या भाषणात तुम्ही छान बोलला, पण हे जे एक वाक्य आहे ती थोडी टीका बॉर्डरलाईन व्यक्तिगत होती. तुम्ही टीका करा, पण व्यक्तिगत टीका ही करू नका. विरोध करा, पण कुठल्याही व्यक्तीला तुम्ही पर्सनली जाऊन कधीही अटॅक करू नका, व्यक्तिगत टीका करू नका. आणि मला वाटतंय आजवर साहेबांची जितकी भाषणं गाजली, आजही व्हायरल होत आहेत भाषणं, कुठल्याही भाषणात साहेबांनी कधीच ती टीका केली नाही. मला वाटतंय, आणि ही गोष्ट आम्हाला स्वतः साहेबांनी सांगितली, त्यांनाही कुठेतरी वाटलं होतं की बाबा आपल्या वडिलांनी जी आपल्याला शिकवण दिली आहे तीच शिकवण आपण आपल्या मुलांना द्यावी, आणि यालाच संस्कार म्हणतात की ज्या ज्या चुका असतील त्या त्या पुढच्या जनरेशननी करू नये. आणि मला वाटतं की याचाच वारसा भैयांनी, धीरजनी पुढे पुढे चालवण्याचा करतोय की कधीही बोलताना कुठल्याही व्यक्तीशी वैयक्तिकरित्या टीका करू नये. आजकाल राजकारणामध्ये कुठल्या कुठल्या पातळीला भाषणं जातात हे पाहून खरंच दुःख होतं की जो महाराष्ट्र एका काळी अशा दिग्गज नेत्यांनी गाजवलाय, त्यांच्या भाषणांनी गाजवलाय, तो काळ आता आपल्याला फारसा दिसत नाही आहे. तो काळ आपल्याला परत आणण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा लातूरला आले त्या मांजरा सहकारी साखर कारखान्यावरती त्यांचा सत्काराचा कार्यक्रम होता. ते एअरपोर्टवरून डायरेक्ट कारखान्यावरती गेले. आम्ही स्टेजवरती बसलो होतो पाठीमागे. साहेब आले आणि देवळात गेले नाहीत ते, पहिल्यांदा स्टेजवर दादा बसले होते. दादांच्या पायावर आपलं डोकं टेकवलं, त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांनी भाषण सुरू केलं.
भाषण सुरू केल्यानंतर ते थोडेफार गहिवरले, त्यांच्या डोळ्यात अश्रू आलं, भाषण थांबलं. एवढी लोकं ऐकत होती, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू आलं, कारण की साहेब बोलत नव्हते. त्यावेळेस काका मला आठवतंय, काका उठले, काकांनी टाळ्या वाजवल्या आणि साहेबांनी म्हणले, come on, you can do it. एका भावाने दुसऱ्या भावावर कसं वागलं पाहिजे, ही जी दुसरी भूमिका असते की भाऊ म्हणून, की साहेबांनी आणि दिलीपराव साहेबांनी भाऊ म्हणून एकमेकांना कसं जपलं. भावाभावामध्ये आपण नेहमी बरेच लोक असे विचार करतात की आपल्या भावापासून आपल्याला काय मिळेल, पण ह्या दोघांनी असा कधीच विचार केला नाही. आपल्या भावाला आपण काय देऊ शकतो, आपल्या भावाला आपण साथ कशी देऊ शकतो, हीच भावना दिलीपराव देशमुख साहेब आणि विलासराव देशमुख साहेब यांनी कायम ठेवली. आज साहेबांना जाऊन जवळपास 12 वर्ष झाली. थोडीफार उणीव नेहमीच भासते, पण ही उणीव आपल्याला कधी भासू नये म्हणून काका हे नेहमीच मागे उभे राहिले की ह्याच्यासाठी उभे राहिले की आपल्या मुलाला तरी मी आहे आणि गरज नसली तरी मी आहे. काकांना बऱ्याचशा वेळेस बोलता आलं नाही, पण आज मला वाटतं की सर्वांसमोर मी सांगतो, काका मी तुमच्यावर प्रचंड प्रचंड प्रेम करतो आणि काका आणि पुतण्याचं नातं कसं असलं पाहिजे त्याचं ज्वलंत उदाहरण आज ह्या स्टेजवरती आहे. आणि मुलगा म्हणून साहेबांनी कधीच आम्हाला रोखलं नाही. म्हणजे कर तू ते कर, असं झालं पाहिजे, असं केलं पाहिजे. आई वडिलांनी आम्हाला मोकळी सूट दिली होती. एकच गोष्ट सांगितली, तुम्ही अभ्यास करा, तुमचं शिक्षण पूर्ण करा. भैया केमिकल इंजिनियर झाले, धीरज MBA ते झाले, मी आर्किटेक्ट झालो. परंतु मला वाटतं मुलांवर कधी कुठल्याही गोष्टीचा दबाव आणण्याची गरज नाही. त्यांची स्वप्ने त्यांना जगू द्यावी. आपण खंबीरपणे फक्त त्यांना जिथे उडायचे त्यांच्या उडानासाठी, भरारीसाठी आपण फक्त हवा द्यावी, तेवढंच काम त्यांनी केलं. आई वडिलांना पाहून म्हणजे मी हे सांगतो की साहेबांचे वेगवेगळे रोल्स, मुलगा म्हणून झालं, भाऊ म्हणून झालं, पिता म्हणून झालं, पती म्हणून सुद्धा, जेव्हा आई वडिलांना मी पाहायचो घरी तेव्हा मला वाटायचं की लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे हा. आणि मला वाटतं की प्रत्येकाला वाटतं आपले आई वडील हे लक्ष्मीनारायण आहेत. आणि कधीही कुठले अपशब्द घरी वापरले नाहीत, कधीही कुठल्या वरच्या स्तरावर कधी बोलणं झालं नाही. आणि हे स्वभावाचा जो गुण आहे तो कुठेतरी आमच्यात आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो, आम्ही तसं वावरण्याचा प्रयत्न करतो. बोलण्यासारखं बरंच आहे. राजकीय त्यांच्या कारकिर्दीत काय काय झालंय इथे इथले मान्य, पण तुम्हाला एवढं सांगायचं आहे की साहेबांचा पुतळा इथे आहे, त्यांच्याकडून आपण खरंच प्रेरणा घेतली पाहिजे. कार्य म्हणून तर घ्याच, परंतु vilasraodeshmukh एक व्यक्ती म्हणून तुम्ही प्रेरणा घ्यावी एवढीच अपेक्षा करतो. परत एकदा विलास सहकारी साखर कारखान्याचे खूप खूप आभार की त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आज इथे साजरा केला, आवर्जून सर्वांना बोलवलं. अमित भैया, तुमच्याकडून लातूरच्या तर खूप अपेक्षा आहेतच, पण मला वाटतंय की तुमच्याकडून महाराष्ट्राच्याही खूप अपेक्षा आहेत.
आणि आता ती वेळ आलेली आहे की तुम्ही ते पाऊल घेतलं पाहिजे. तुमच्यासाठी खूप खूप शुभेच्छा भैया. जय हिंद, जय महाराष्ट्र.